Preview.
Police खात्यात काम करणाऱ्या आजोबांची इच्छा होती की माझ्या नातीनं लाल दिव्याच्या गाडीत फिरावं आणि आज I P S पदाला गवसणी घालून आपल्याला खूप आनंद होत असल्याचं प्रियंका मोहिते हिने सांगितलं. आज निकाल लागताच प्रियंकावर अभिनंदनाचा ओघ सुरू झाला. येवले शहरातील पारेगाव रोडवरील गोविंदनगर भागात राहणारे शिक्षक सुरेश मोहिते यांची ही मुलगी आहे. आज मुलीनं यशाचं शिखर गाठल्यामुळे पेढ्या भरवत आई वडिलांचे आनंदाश्रू वाहत होते. सामान्य कुटुंबात जन्मलेल्या प्रियंकाने I P S पदाची मजल मारल्यामुळे अनेकांनी पुष्पहार देऊन तिचा सत्कार केलाय. तर जिद्द, चिकाटी आणि मेहनत केली की यश हमखास मिळतं.
रँक आता फाईव्ह नाईन्टी फाईव्ह आला आहे, तर मला कदाचित I P S तर कन्फर्म आहे. जर आय एस नाही मिळालं तर मी पुन्हा प्रयत्न करणार आहे आणि मग मी पण पुन्हा येईन. <laughs> मला असं म्हणजे एकदम असं ओव्हरवेल्मिंग फील होतं आहे की काहीतरी मी प्रयत्न करते आहे, काहीतरी स्वप्न पाहिलं होतं आणि आज कुठेतरी ते पूर्णत्वास आलं आहे, तर छान वाटतंय. खूप असं मस्त वाटतंय की खास मला भेटायसाठी खूप लांबून लांबून लोक येत आहेत, मला विचारतायत, माझ्यासोबत फोटो काढताय. खरं तर ते फोटो वगैरे ते ठीक आहे, पण एक माझ्या कार्याला किंवा माझ्या एफर्ट्सला जे रिकग्निशन मिळतंय कदाचित ते बघून जास्त छान वाटतंय. आणि सगळ्यात जास्त आनंद ह्याचा होता की माझ्यामुळे आज माझे आईवडील एवढे खुश आहेत आणि ते लिटरली म्हणजे प- प्रत्येकाला असं वाटतं ना की आपल्यामुळे आईवडिलांच्या डोळ्यात जे आनंदाश्रू आहेत कदाचित ते बघून मला खूप छान वाटतंय. आणि अ, त्यासाठी मी म्हणजे फक्त फॅमिली नाही तर जेवढे कोणी माझ्यासोबत आहेत आजपर्यंतच्या ह्या प्रवासात त्या प्रत्येक व्यक्तीचा मी खूप मनापासून धन्यवाद देते. अ, खरं तर माझं लहानपणी असं काही रिजिड नव्हतं की मला हेच बनायचं आहे, पण कुठेतरी वाटायचं की आपण डॉक्टर बनू म्हणून. पण मग बारावीनंतर माझं फायनल झालं की नाही, मला सिव्हिल सर्व्हिसेसच प्रिपेअर करायचं आहे. माझे स्कूल प्रिन्सिपल होते ज्यांनी मला ह्या फील्डला इंट्रोड्यूस केलं. मी नवोदय विद्यालयामध्ये शिकले आणि तिथे मी स्कूल कॅप्टन होते इलेवन्थ स्टँडर्डला. तर तेव्हा सरांना माझ्यात कुठला तरी स्पार्क दिसला आणि मग ते मला बोलले की तू सिव्हिल सर्व्हिसेस ट्राय कर. मग त्यांनी माझ्या फॅमिलीला इनफॅक्ट कन्व्हिन्स केलं की सायन्स फील्ड सोडून तिला आर्ट्सला ॲडमिशन घेऊ देत. मग मी बी ए आणि एम ए पॉलिटिकल सायन्समध्ये केलं. तर माझा जो गोल आहे लाईफचा तो मी खूप मोठी झाल्यावर कदाचित मला काही गोष्टी कळायला लागल्यानंतर मी तो ठरवला. तर आजचं लहानपणापासून काही असं स्वप्न हेच होतं असं काही मी म्हणणार नाही. अ, खरं तर म्हणजे माझं लहानपणी तर काय असं फिक्स नव्हतं, पण माझे जे आजोबा होते ते जमादार होते आणि दोन हजारमध्ये ते रिटायर झाले होते. तर आजोबा नेहमी असं म्हणायचे की माझी जी लहानी नात आहे ती लाल दिव्याच्या गाडीत फिरेल. तर मला असं वाटतं की आजोबांनी ते जे स्वप्न पाहिलं होतं ते आज पूर्णत्वास आलं आणि माझ्यासाठी मग तेच एक पर्सन होतं की ज्यांना बघून मी असं सर्व्हिसेसमध्ये बघितलं होतं. तर इनफॅक्ट त्याची नात आज I P S झाली, तर ते जे एका फील्डमधलं आम्ही जे कॅरी फॉरवर्ड केलं आहे नेक्स्ट जनरेशनमध्ये, तर मला असं वाटतं ते सक्सेसफुल झालं आहे. अ, माझं जे सक्सेस आहे ना त्याचा खूप मोठा वाटा माझ्या फॅमिलीचा आहे. म्हणजे एफर्ट्स मी घेतलेत बरोबर आहे, मान्य आहे, पण माझ्या मागे खूप स्ट्रॉंग बॅकिंग होती. ते जे चार पिलर्स माझ्या मागे होते ते खूप खंबीरपणे घराचा पूर्ण डोलारा सांभाळत होते.
तेच कारण असेल कदाचित की मला घराचा कुठलाच व्याप नव्हता, मला घरी कुठले प्रॉब्लेम्स घडताय माहीत नव्हतं, सगळं हॅपी हॅपीच न्यूज मला यायचा. का की माझं मानसिक आरोग्य व्यवस्थित राहावं, अभ्यासामध्ये कुठलं डिस्ट्रॅक्शन्स यायला नको. मग मला घरी गप्पा पण त्याच सांगितलं जायच्या ज्या चांगल्या चांगल्या असतील, घरी काय घडतंय, कोणासोबत काही वाईट घडलं तर ते मला सांगितलं गेलं नव्हतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझे वडील असतील, आई असतील, त्यांनी माझ्यावर असं कधी बॉदरेशन नाही टाकलं की तुला इतकेच टक्के मिळायला पाहिजे, तू हेच करायला पाहिजे. माझ्या वडिलांची फक्त एवढीच अपेक्षा होती, ती जे करशील ते कर, फक्त त्याच्यामध्ये टॉप राहण्याचा प्रयत्न कर, त्यामध्ये अव्वल राहण्याचा प्रयत्न कर, एवढीच त्यांची अपेक्षा होती. त्यामुळे त्यांचा खूप स्ट्रॉंग सपोर्ट होता. आणि माझा जो मोठा भाऊ आणि माझी मोठी बहीण आहे, तर त्यांचा मला खूप मोठा आधार वाटतो. म्हणजे मी माझ्या म्हणजे बऱ्याचदा म्हणते पण की मी आई वडिलांना कमी, त्या दोघांना जास्त घाबरते सुद्धा. <laughs> ते कसं मोठे असल्यामुळे ना असं एक छान पॅम्परिंग पण मला मिळालं आणि घरात खूप असं हसतं खेळतं वातावरण मला मिळालं. गोल याचंच म्हणजे माझा अजून रँक आता फाईव्ह नाईन्टी फाईव्ह आला आहे, तर मला कदाचित I P S तर कन्फर्म आहे, जर आय एस नाही मिळालं तर मी पुन्हा प्रयत्न करणार आहे आणि मग मी पण पुन्हा येईन. <laughs> ती माझ्यासाठी एक आयडियल पर्सन राहिली आहे. कसं की तिचं डेडिकेशन खूप होतं, ती जे पण काम करेल, इनफॅक्ट ती घरातलं जरी काम करत असेल तरी तिचं इतकं परफेक्शन असायचं ना, तर त्या गोष्टीत की जे मला खूप असं शिकाव्याशा वाटतात तिच्याकडून. आणि मग ती तिची जिद्द होती. तसं तिचं स्वप्न खूप लहानपणापासून होतं की मी बनणार तर डॉक्टरच आहे. मग तिने नीट दिली, सॉरी सी ई टी दिली आणि त्याच्यातून ती आता मेडिकल ऑफिसर म्हणून जॉईन झाली. तर मला तिचं बघून छान वाटतं, म्हणजे त्यांचा जॉब खूप चांगला आहे आणि त्यांच्याकडून जी समाजसेवा होती ती इतर कोणीच करू शकत नाही. म्हणजे जे डॉक्टरचं काम आहे ते कोणी करूच शकत नाही आणि आपलं आयुष्य वाचवण्याचं काम माझी बहीण करते हे बघून मला खूप असं समाधान वाटतं. <laughs>
अ, मस्त वाटतंय सर. आणि तिच्याकडे बघून लहानपणी आम्हाला म्हणजे पहिल्यापासून माहीत होतं की तिच्यामध्ये ती ऑफिसरचं क्वालिटी आहे. सो आयुष्यात ती खूप काहीतरी मोठं करेल आणि तिने ते प्रूव्ह केलं आहे आज. सो खूप मस्त वाटतंय. आणि जेव्हा तिचं फर्स्ट अटेम्प्टमध्ये नव्हतं झालं, म्हणजे प्री क्लिअर नव्हतं झालं तिचं, तेव्हा ती खूप टेन्शनमध्ये होती की आता कसं होईल म्हणून. तर मी तेव्हा तेच म्हटलं होतं की तुझी जिद्द आहे, तुझे ते मेहनत आहे आणि ते एका दिवशी तुला यश नक्की मिळेल. सो हे आता यश आहे तो खूप खुश आहोत आम्ही. माझं लहानपणापासूनचं स्वप्न होतं, सो मला ते भेटलं आणि मी तेव्हा पण खूप खुश होते. आणि ती म्हणजे असं जसं म्हणतात ना की मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. सो तुमच्यामध्ये जर ती जिद्द असेल आणि ती मेहनत घेण्याची तयारी असेल तर तुम्ही तुमचे सर्व स्वप्न पूर्ण करू शकता आणि याचं उत्तम उदाहरण ती आहे असं मला वाटतं. सो तिने पुढे देशाची सेवा करावी आणि असंच आयुष्यामध्ये खुश राहावं. आणि यू पी एस सी करणाऱ्या किंवा प्रत्येक विद्यार्थ्याला मी म्हणेल की तुम्ही आयुष्यापेक्षा खूप मोठ्या गोष्टी म्हणजे करिअरला एवढं इम्पॉर्टन्स देऊ नका, एका पॉईंटला कुठेतरी थांबायला पण पाहिजे. कारण you U P S C आयुष्य बनवून टाकतात विद्यार्थी, मग त्याच्यामुळे अँझायटी असेल, डिप्रेशन, सुसाईड अशा बऱ्याचशा केसेस होतात. सो स्वतःला जास्त इम्पॉर्टन्स द्या आणि आयुष्य जगा, असं एवढं म्हणेल मी एक डॉक्टर म्हणून.
डॉक्टरने मुलाचा सल्ला दिलाय.
<laughs> Thank you so much.
आज प्रियंकाने इतकं मोठं नाव कमवलं, तिची इच्छा होती, तिने तिची इच्छा पूर्ण केली. आज आम्हाला पूर्ण कॉलनीवाल्यांना इतका आनंद होतोय की सांगता येणार नाही किती आनंद होतोय ते आम्हाला. <laughs> आणि तिची इच्छा होती आणि खूप मेहनत घेतली तिने, आम्ही बघत आलो तिला, इतकी मेहनत केली तिने की तिच्या यशाला फळ आलं.
पॉज करा ना तिला.
प्रयत्न आणि चिकाटी हीच खरी मानवाची कसोटी. यश असे दैवाच्या हाती आणि शेवटी मानवच असतो मानवाच्या साथी. हे जिवंत उदाहरण म्हणजे आमची प्रियंका मोहिते आणि बबली बबली मोहिते या दोघी मुली. आम्ही तर इथे तीन वर्षाचे पाहुणेच आलोत, पण आम्हाला त्यांनी कधी परकं मानलेलं नाही. आणि हे केवळ काय घडवायचं आणि कोणी घडवायचं हे आईवडिलांनी ठरवायचं असतं. आपल्या आयुष्यात कुठलीच संपत्ती कमवू नये, फक्त मुलांना सुसंस्कृत करणे, त्यांना विद्यार्जन देणे हीच खरी संस्कृती आणि हीच खरी मोठी यशाची किल्ली आहे असे मला वाटते. आणि ह्या दोन मुली म्हणजे आमच्या कॉलनीतले एक पुढच्या पिढीसाठी एक जिवंत उदाहरण झाले.
प्रियंकाला आणि छकुलीला आम्ही लहानपणापासूनच बघतोय. खूप लहान होते तेव्हापासूनच त्यांच्या अंगामधली ती जिद्द, ती चिकाटी, ते आपलेपणा, प्रामाणिकपणा हा आमच्या कॉलनीमध्ये सगळ्यांनाच होता. ही आमची कॉलनी म्हणजे एक मुलांसाठी म्हणणं ते एक आदर्श आहे, कारण आमचे मुलं चांगले शिकलेले आहेत. कॉलनीत दोन डॉक्टर पण आहेत आमच्या. आणि ह्या कसं एकामेकामुळेच ह्या मुलांना सगळ्यांना मार्ग मिळत असतो आणि मार्ग मिळवण्यासाठी माणसाला प्रयत्न पण करावे लागतात. त्याच्यासाठी आईवडिलांची पण जोड असते, घरची साथ असते, कॉलनीतल्या लोकांची सुद्धा त्यामध्ये प्रेरणा असते आणि हे सगळ्यांचे आशीर्वाद घेऊनच हे सगळं यश आपण मिळवू शकतो आणि हेच ह्या मुलांनी दाखवून दिलेलं आहे.